टपरी गई.
पानी बढ़ गया.
मैं पहली बार कई सालों बाद दोंडाईचे में पूर.
दोंडाईचा शहरात पावसाची जोरदार हजेरी. दोंडाईचा शहराला आले पुराचे स्वरूप. याबाबत सविस्तर माहिती अशी की सध्या दोन ते तीन दिवसापासून दोंडाईचा, सारंगखेडा, शहादा या परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसात दोंडाईचा शहराला पुराचे स्वरूप प्राप्त झाले असल्याचे छायाचित्र या ठिकाणी दिसत आहे. यात काही भागात मोठ्या प्रमाणावरती पाणी भरलेले आहेत, हे आपण या बातमीमध्ये पाहू शकतो. यात काही लोकांचे टपऱ्या देखील वाहताना दिसत आहेत. दोंडाईचा शहरातील ठिकठिकाणी भागात पाणी साचले आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, दोंडाईचा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.